नुकसान झालेलं आहे आणि हे काळम्मावाडी धरण जे दूधगंगा आपण म्हणतो तिथं त्याची गळती झाली आहे, ती आज आणि काल झालेली नाही, अनेक वर्षापासून गळती आहे. पण गळती कमी थांब करण्यासाठी जे प्रयत्न करावे ते प्रयत्न करून सुद्धा गळती कमी झाली नाही, गळती वाढत गेलेली आहे. ह्याचा अर्थ आहे की तिथं निकृष्ट दर्जाचं काम आणि दर्जेदार काम न होता ठेकेदार आपला कुठला असावा ह्या पद्धतीत सरकारने काम केल्यामुळं तिथं काम व्यवस्थित झालं नाही आहे. एकीकडे पाणी कमी करतात, शेतकऱ्यांना सांगतात की पिकं लावू नका आता, आणि पिकं लावू नका का लावू नका तर धरणाचं काम लवकर चालू होणार आहे. मग इकडे शेतकऱ्याचं नुकसान, धरणाचं काम वेळेत होत नाही आहे. आणि भविष्यात आम्ही प्रार्थना करतोय धरणाला कुठला धोका होऊ नये, परंतु हे असंवेदनशील सरकार आणि इथले जे प्रमुख अधिकारी आहेत त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे ती अत्यंत संथ गती असल्या कारणानं भविष्यात धरणाला धोका होऊ शकतो. आम्ही 3 तारखेला साधारण सोमवारी लवकरात लवकर यांनी कारवाई करावी, शासनाला आमच्या भूमिका कळवाव्यात, अन्यथा 3 तारखेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे सर्व शिवसैनिक तिथं धरणात उतरून यांचा निषेध करतील. आम्ही धरणामध्ये या संदर्भात आम्ही पुढचा आम्ही दिशा दिली आहे. जलसमाधी आंदोलन आम्ही करत आहोत.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.